म्हातारीची गोष्ट एक होती मातारी एकदा ती आपल्या लेखीकडे जायला निघाली लेक राहायची दुसऱ्या गावाला अरस्त्यात होते मोठे जंगल मातारी काठी टेकत टेकत अरस्त्याने निघाली वाटेत तिला भेटला कोल्हा तो म्हणाला म्हातारे म्हातारे मी तुला खातो पण म्हातारी होती हुशार ती म्हणाली मला खाऊन तुझे पोट भरणार नाही त्यापेक्षा थोडे दिवस थांब लेकीकडे जाते तू रोटी खाते लठ्ठमुठ्ठ होते मग मला खा कोल्याला म्हातारीचे म्हणणे पटले म्हातारी पुढे निघाली तिला भेटला वाघ तो म्हणाला म्हातारे म्हातारे मी तुला खातो त्याने डरकाळी फोडली म्हातारी त्याला म्हणाली मला खाऊन तुझे पोट भरणार नाही त्यापेक्षा थोडे दिवस थांब लेकीकडे जाते तूप रोटी खाते लठ्ठ मुठ्ठ होते मग मला खा वाघाची काढून म्हातारी पुढे निघाली लेकीकडे ती खूप दिवस मजेत राहिली खाऊन पिऊन लठ्ठमुठ्ठ झाली आपल्या घरी परत येताना तिने एक मोठा लाल भोपळा घेतला त्यात बसून ती भोपळ्याला म्हणाली चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नूक भोपळा रस्त्याने निघाला वाटेत वाघाने भोपळा पाहिला तो म्हणाला म्हातारे म्हातारे थांब आतून म्हातारी म्हणाली कशाची म्हातारी आणि कशाची कोतारी चल रे भोपळ्या टुन्नूक टुन्नूक त्याबरोबर भोपळा जोरात पळू लागला पुढे गेल्यावर भेटला कोल्हा कोल्ह्यानेही भोपळ्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण म्हातारी आतून म्हणाली चल रे भोपळ्या टुन्नूक टुन्नूक पुन्हा भोपळा जोरात पडू लागला अशी होती म्हातारी हुशार कोला आणि वाघाच्या तावडीत ती काही सापडली नाही भोपळ्यात बसून भो ती सुखरूप आपल्या घरी पोहोचली